सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा. या सिटी सर्वेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
इथे जर कुणाला प्रॉब्लेम आला तर आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी तुम्ही संपर्क साधावा आणि जर तुमचं काम झालं नाही तर हे तर आम्ही आहे. आलं का लक्षात?
प्रायव्हेट एजंट असतील, जेवढेही प्रायव्हेट एजंट असतील सगळ्यांना फटकावून काढेन बरं का.
तुम्ही खूप लोकांना त्रास देत आहे, खूप त्रास देत आहे, खूप तक्रारी आहेत.
आता एक काम करा, साहेबांना फोन लावा, साहेबांचा स्पीकर ऑन करा. मनसेवाले आले होते, ते बोलून गेलेले. तुम्ही कधी कधी येणार आहे, अवेलेबल राहणार, त्या दिवशी ते यायला तयार आहेत.
कारण ते एक परीक्षेसाठी गेले.
तुमच्या तुमच्या तक्रारी खूप आहेत, खूप तक्रारी आहेत तुमच्या लोकांच्या.
नाही, वाघ साहेबांना लावा.
काय करायचं सांगा आणि तुमच्या किती जागा रिक्त आहेत त्या आम्हाला द्या, म्हणजे मला.
दिले नाही बारा महिने फिरावं लागेल तरी बी होणार. ऐकून घ्या, ऐकून घ्या,
थांबा थांबा थांबा.
प्रश्न तर ऐकून घ्या पहिले ते. हा, एजंट मला सांगतो पैसे दिले तर काम तुमचं एक महिन्यात होईल, नाही तर पैसे नाही दिले तर बारा महिने काम होणार नाही. फिरा म्हणे घराघर, फिरा म्हणे घराघर.
इतकं भ्रष्ट झाली का सिटी सर्वे ऑफिस आपलं? हा,
वयस्कर माणसाला फिरवताय तुम्ही.
एजंट इथं बसतात, बाहेर नाही बसत.
आणि सर केव्हा बी आलं का साहेब कुठे गेले? आता वानखेडेकडे मला पाठवलं. वानखेडे कुठे गेले? मोजमापला गेले. मग एक मिनिट, जावक वही आहे का तुमच्याकडे?
फुकट काम करतात ना इथं.
जो बाहेर जातो कामाला, कोणत्या कामावर गेला, कुठे गेला, याची नोंद करता का तुम्ही?
बावीस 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 बारा दोन हजार तेवीसचा मी अर्ज दिला, माझ्याकडे नकलेचा अर्ज आहे, त्याची डुप्लिकेट कॉपी काल दिली सिटी सर्वे ऑफिसला. साहेबांकडे गेलो, वाघमोडे साहेबांकडे, सिटी सर्वे ऑफिसरकडे गेलो. सिटी सर्वे ऑफिसरांनी सांगितलं, तेव्हा यांना यांनी सांगितलं की यांच्याकडे दोन वेळा अर्ज अर्ज दिल्यावरही शंभर शंभर रुपये भरून परत आणखी ऑनलाईन अर्ज करून आणा, काढून आणा, परत परत काढून आणले. दिली दिले दिले एक मिनिट, यांच्याकडे दिली का?
खाजगी कामाला फिरतात आणि आलं का?
यांच्याकडे दिल्यानंतर मग हे सांगतात साहेबांकडे गेलो, मग तेव्हा साहेबांना सांगतात नाही म्हणे, मग तिथं ऑनलाईन कॉम्प्युटरवर तपासलं तर तुमचं अर्ज रिजेक्ट करून टाकले.
मी जितेंद्र बैसाने, मनसे शहराध्यक्ष जनहित कक्ष व शामक विद्यार्थी सेना उपाध्यक्ष प्राचीताई कुलकर्णी, आमचे ज्येष्ठ मनसे सैनिक. आज आम्ही सिटी सर्वे ते आंदोलन करण्यासाठी आलो होतो. ते आंदोलन केलेलं आहे. आंदोलन करण्याचं कारण असं होते की हे सिटी सर्वेचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांचे एजंट व नातेवाईक इथं भरती केलेले आहे व आपले जे प्रकरण येतात नाव लावायचे किंवा आपले प्रॉपर्टी कार्ड बनवण्यासाठी जे प्रकरण येतात नकलेसाठी, त्यासाठी हे लोक दोन दोन पाच पाच हजार रुपये मागणी करतात जनतेकडून व जनतेने ते नाही दिल्यास आठ आठ महिने नऊ नऊ महिने असे प्रकरण पडून राहतात. त्या अनुषंगाने आज आम्ही इथं आंदोलन करण्यात आलो होतो व झालेलं आहे. आणि वारंवार यांना तक्रारी अर्ज करूनही कुठल्याही प्रकारचा यांच्यावर परिणाम होत नसल्यामुळे आज आम्ही यांच्यासाठी हा नोटांचा हार जे यांना चालतं आणि जे जनतेला देतात ते चॉकलेट, हे चॉकलेट घेऊन आलेलो आहे. आणि मी धुळेकर जनतेला एक पुन्हा एकदा एक विनंती करतो आणि आवाहन करतो आमच्या पक्षामार्फत की जेही आपले घराचे उतारे, शेतीचे उतारे, बखळ प्लॉट वगैरे असतील त्यांचे दर तीन महिन्यांनी आपण उतारे काढावे व ते चेक करावे, अन्यथा दुसऱ्याच्या नावे गेल्यानंतर पोलीस <clears throat> व पुन्हा त्रास होईल. त्यामुळे तुम्ही सतर्क राहा. जय Maharashtra.